अरे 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 काना, अरे असू दे असू दे असू दे.
अयो, सर, अयो, सर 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 सर, पप्पू भाऊ गणिताचे सर आहेत आमच्या. अयो गणिताचे जुन्या आठवणी जाग्या झाल्या झाल्या सर.
अरे अरे वा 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 वा. अरे काना, स्वतःचा बिझनेस चालू केला.
स्वतःचा बिझनेस म्हणजे सर, शाळा जशी सुटली का तसाच स्वतःचा गाडा टाकलाय vadapav.
वा, व्हेरी गुड.
सर माझ्या हाताची टेस्ट बघा ना vadapav ची खाऊन.
अरे vadapav खायला आलो तुम्ही.
तर तुम्हाला नाही देणार मग कोणाला देणार?
Very good very good.
वा सर.
अरे नुसताच पाव दिलाय, वडा वगैरे नाही का?
वडा ना सर, वडाला तुम्ही एक्स माना ना सर.
ओ बाबा,
आठवलं का सर गणित?
मग श्वास वगैरे काही?
श्वास ना सर, हा श्वासला तुम्ही व्हाय माना ना sir. X is equal to Y sir.
मग असा कोरडा कसा खाऊ रे, जरा मिरची वगैरे तरी दे.
मिरचीला तुम्ही थिटा मानू शकता sir, theta. <laughs> X is equal to Y is equal to theta sir. Sir जशी शाळा सुटली ना त्या दिवसापासून तुमचं गणित माझ्या डोक्यात होतं, म्हणून मी आज हा गाडा टाकलाय सर. बघा सर, खाऊन बघा. हा हा लय थिटा डोक्यात गेला माझ्या.
तुझी चिमणी उडाली भुर भुर, माझा पोपट पिसाटला. तुझी चिमणी.